दुय्यमीला सुरुवात झाली.
झाली.
मस्त बोलला आहे शाहीर साहेबाचा. पहिल्या फेराचे मानकरी आणि बोलणं पाहणं जी यांचं.
बापा.
मिट्टू सारखे बोलतात. मी काही वाईट बोललो का याला?
नाही ना.
माझं नाव आहे म्हणलं मारुती.
असं.
काही वाईट बोललो का गा?
मारुती.
ओ आर्यन भाऊ.
हा.
आता तुले मी का दाऊ येणं स्टेजवर आता?
अहो, काही नको दाखवा. तुमच्या तो काय दाखवणे नाही.
अहो, आहे म्हणून तर इथं दाखवाले आलो ना.
तुमचं नाव आहे मारुती.
म्हणून.
भरून द्या चांगली हिरोती.
नाही, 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 असं नाही.
हा.
एकदमच हिरोती पहिल्या फेरामध्ये, दुसऱ्या फेरामध्ये जरी भरली तर पुरी आग होऊन जाईल बरं.
माय. ते झाले गरम, तुम्ही का राहता थंडे?
असं?
भवाने चांगले गरम, द्या चांगला खमसून.
देऊ का खमसून?
द्या ना.
शाहीर साहेबांच्या प्रश्नाची मांडणी होती आणि त्या प्रश्नाचं मी परिपूर्ण त्यांचं उत्तर देण्याचा प्रयत्न केला माझ्या बुद्धीप्रमाणे.
होय ना.
पण शाहीर साहेबाला ते मान्य झालेलं नाही.
हॅलो.
चला.
हा, धन्यवाद स्टेजवर आल्याबद्दल आर्यन शाहीर.
तर शाहीर साहेबाने प्रश्न विचारला होता आणि त्या प्रश्नाचं मी परिपूर्ण त्याचा आपल्या बुद्धीप्रमाणे त्याचे उत्तर देण्याचा प्रयत्न केला. तरी पण शायराला माझा प्रश्न मान्य नाही. मी पहिलेच बोलून गेलो का शाहीर साहेब येतील आणि म्हणतील की माझ्या प्रश्नाचं उत्तर ते जमलं म्हणलं ते झालं बाई.
नाही. झालं.
मी पहिलेच सांगून देतो.
अगदी बरोबर.
हा?
वै, वै, वै.
आणि पूर्ण फेर होतपर्यंत मारुती, मारुती, मारुती.
मा, तुमचं नावच आहे मारुती, तर नाव नाही घेतील तर का घेतील बा?
काही वाईट बोललो का हो?
नाही.
नाही, काही वाईट बोललो या आर्यन भाऊले?
नाही ना.
अ?
नाही, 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 नाही.
श्रीराम शाहीरची गवळण म्हणता आणि शरम वाटते का त्या बाबाजीचं नाव घ्याले?
बघ.
अ? नाही, शरम वाटते का तुम्हाला?
नाही, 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 नाही ना.
ज्याच्यापासून आपल्याला एवढं मोठं उत्पन्न मिळालं, त्याच्यापासून आम्ही एवढे बनलो, काहून त्याची लाज वाटते का तुम्हाला? त्याचं नाव घ्यायची?
वै, वै, वै.
काही शरम वाटते?
वाटते.
वा रे वा. कोणीकडल्या कोणीकड गंमत करून राहिला शाहीर साहेब. याचं भान तरी तुम्हाला आहे का?
आहे ना.
मी प्रश्नाची मांडणी केली, माझे मायबाप हो, आध्यात्मिक विषय आहे. गणामध्ये मी प्रश्नाची मांडणी केली. तन, मन, धन या तीन गोष्टीपासून अख्ख्या जगाला ज्याने मुक्त केलं, हात नाही, पाय नाही, मुखाने तो बोले आणि तरी त्याच्या इशाऱ्यावर ही दुनिया चाले.
चाले.
नव्हे गण गौरीचा तो नव्हे शंकराचा, गोळा नाही मैलाचा तो नव्हे कंकराचा. कोण त्याचे माता पिता, कुठून तो आला आणि सांग तिथी त्या गणाचा जन्म कुठे झाला?
झाला.
काय सांगितलंस?
वही.
खडकावरचे गोटे. आपली तर मापली, लोकांची दीड पाहिली.
वही ना.
खूप प्रश्नावर प्रश्न टाकून राहिला ना, बराच अभ्यास करून आला म्हणतो तुम्ही. बऱ्याच पुस्तकाचा तुम्ही अभ्यास केला असं मला वाटून राहिलं. गण गवळण झाली ना ते भिल्ला का हा कातवल्यासारखा? काऊन भात नाही पचला का तुले?
मा पोळ्या होत्या, पोळ्या.
हे?
गरम गरम.
देख बेटा, आगे आगे होता है क्या. अब देख मेरी शेरो शायरी.
अरे वाह, क्या बात है!
ये खंडाळा बस्ती है.
हे.
ये खंडाळा बस्ती में दुय्यम है, पब्लिक जाने वाली नहीं है और दिल थाम के बैठो यारो, अब दुय्यम में मजा आने वाली है.
क्या बात है!
ये खंडाळा बस्ती में, ये खंडाळा बस्ती में दुय्यम है, पब्लिक जाने वाली नहीं है. दिल थाम के बैठो यारो, अब दुय्यम में मजा आने वाली है.
आने वाली है.
ज्ञानाच्या सागरात गेलास पण ज्ञान लई खोल आहे. ज्ञानाच्या सागरात गेलास पण ज्ञान लई खोल आहे आणि ज्ञानाच्या या प्रत्येक शब्दाला या पृथ्वीचा मोल आहे.
मोल आहे, मोल आहे, मोल आहे.
ज्ञानाच्या सागरात गेलास पण ज्ञान लई खोल आहे आणि ज्ञानाच्या या प्रत्येक शब्दाला या पृथ्वीचा मोल आहे.
आहे.
पण या जगाले कळते सारं, या जनतेला कळते सारं, पण शाहीर फक्त तूच डामाडोल आहेस.
डामाडोल आहे.
शाहीर फक्त तूच डामाडोल आहे.
आहे.
मी विचारून काय राहिलो, काय झालं माझ्या प्रश्नाचं?
हा.
आपलं घेऊन घेता आणि आमचं कोणीकडं नाही, आमचं कोणीकड आणि आपलं सांगता गण्यान, जमल का असं?
नाही.
कोणीकडं आहे का हा? मागं बसला का? असा येणं का समोर?
दुय्यमचा तमाशा आहे म्हणून हुशारीने खेळा डाव. दुय्यमचा तमाशा आहे म्हणून हुशारीने खेळा डाव. आणि कोण कोणाला पाणी पाजल आज लोक घेतील नाव. तुझे मट्टी में मिला दूंगा. पान शाहीर साहेबाचं बोलणं, मट्टी में मिला दूंगा. आणि बुधवार बुधवार तुमचे 8 दिवस झाले.
असं.
हो, आमचे बुधवार बुधवार 8 दिवस झाले. आणि तू श्रीराम शाहीरच्या पयलचा सोय आहे. आणि त्या खाण्यात माते पोरं पाय न का यायच्या बोललं. वा रे वा, कोणी कडल्या कोणी कळ. शाहीर साहेब तसं नाही, दुय्यम दुय्यमच्या पद्धतीने चाला तर मजा येईल, लक्षात ठेवा. सामना तुमचा मारुती शाहीर सोबत आहे. म्हणून काय म्हणतो? उसरला चेंडू आता आकाशामध्ये जाऊन भिडला.
भिडला.
उसरला चेंडू आता आकाशात जाऊन भिडला.
हा.
आणि पहिल्या फेऱ्यात हा आयरन भाऊ
चिडला. चिडला ना.
तेजस्वी तो चमचमणारा, तेजस्वी तो चमचमणारा, लाटामध्ये एकच खरा. साजने भीम माझा कोहिनूर हिरा, साजने भीम माझा कोहिनूर हिरा. चमचमणारा, तेजस्वी तो चमचमणारा, लागन एकच खरा. साजने, भीम माझा कोहिनूर हिरा. साजने, भीम माझा कोहिनूर हिरा. कवित्व आहे माझं पोलादी, कवित्व आहे माझं पोलादी. अरे वाकत असेल तर वाकवशील. ओ आर्यन दादा, कवित्व आहे माझं पोलादी, अबे वाकत असेल तर वाकवशील.
हा.
आणि तुझ्यामध्ये किती ताकद आहे आज या खंडाळ्याच्या लोकाले दाखवशील.
दाखवशील.
पाहिजे तुझ्यामध्ये किती ताकद आहे. ऐक माझा गाणं. करू न शकले आजवर कोणीच, करू न शकले आजवर कोणीच, माझा एकही ना पुरा. शाहिरा सांभाळून बोल जरा, शाहिरा सांभाळून बोल जरा. ज्ञानी ध्यानी शाहीर तुम्ही फिरता गावोगाव. ज्ञानी ध्यानी शाहीर तुम्ही फिरता गावागाव, आणि होऊ द्या आज असा मुकाबला, आज लोक घेतील नाव. दुय्यम काट्याची झाली पाहिजे शाहीर साहेब. हा? तू मार मार, तू मार मले, नाही तर मी मारतो तुले. अशी काट्याची दुय्यम कर तर मजा येईल. निस्ता मारोती मारोती जबर जबर करल्यानं जमणार नाही. लक्षात ठेव. ऐक मी काय म्हणतो.
मारीन तुला मी एकच वार, होईल तुझ्यात तो आर पार. तू कितने ही गहराई में जाएगा, तुझे कुछ नहीं मिलने वाला है. तू कितने ही गहराई में जाएगा, तुझे कुछ नहीं मिलने वाला है. ये मजबूत है त्रिकोण निशान का पहिया, तुझसे हिलने वाला नहीं है. ध्यान में रखना. मारीन तुला मी एकच वार, होईल तुझ्यात तो आर पार. मरशील लेका आज जागीच तू, मरशील लेका आज जागीच तू, आता खुपसून देईन मी पुरा. मरशील लेका आज जागीच तू, मी खुपसून देईन मी पुरा. असा उदार ठेवतो.
माय पायजा बरोबर खूपच हो नेम लावून नेमानच घ्यायचा.
मारीन तुला मी एकच वार, अन होईल तुझ्यात तो आर पार. मी असा नाही मारत अर्धा, मारतो तर पुरा एकदम आरपार करून देतो.
मस्त
शाहीर सुरेशजी नवघरे साहेब यांच्याकडनं आमच्या पार्टीला 100 रुपयाची भेट दिली. पार्टीकडून सदस्य प्रणाम, धन्यवाद. तर शाहीर साहेब, मी अर्धा वार नाही मारत, मारतो तो पुरा मारतो.
आर पार.
तो मी मारोती हो, लक्षात ठेवा.
हा.
हा. माहित आहे ना?
वय वय.
होईल तुला तो आर पार, मरशील लेका आज जागीच तू, असा खुपसून देईन मी पुरा. अवजार गिवजार नाही खुपसीन का?
बरोबर.
नाहीतर भलत समजशील. ज्ञान्या धानाचा वारानं तुले मारणार आहो, हातापायानं कधीच मारणार नाही. नाहीतर अंगावर घेशील. अंगावर घेऊ नको.
नाही.
म्हणून शाहिरा, शाहिरा, अरे सांभाळून बोल जरा, शाहिरा सांभाळून बोल जरा.
काय?
हम जीतने को बैठे हैं, दाव कभी हारते नहीं.
नहीं.
ओ आर्यन जी, हम जीतने को बैठे हैं, अरे दाव कभी हारते नहीं और तेरे जैसी हम फोकनाट शाहीर कभी मारते नहीं.
हाँ. मारते नहीं.
जे आहे खरं ते आम्ही लोकांना सांगतो पटवून सगळ्यांनी. तुमच्यासारखं पोकर पाकर करतो का जी? अं? नाव मोठं ना दर्शन खोटं. समोरच्या फेरात चांगला कडक झाला पाहिजे, लक्षात ठेवा. काय म्हणतो? ही दोन शाहिराची पतंग आहे.
आहे.
आर्यन आणि मारुतीचा तमाशा लक्षात ठेवा.
आहे.
ही दोन शाहिराची पतंग आहे. हिला जो काटल आणि त्यालाच शाहीर साहेब इथे मानाचं बक्षीस भेटल.
भेटल.
म्हणून काट्यावर काटा ठेवा, दणक्यावर दणका ठेवा. या ठिकाणी मला बोलवलेलं आहे. तमाशा तमाशाच्या पद्धतीनं झाला पाहिजे, लक्षात ठेवा. म्हणून काय म्हणतो जरा ऐका. वाटेना मजला कुणाची भीती, वाटेना मजला कुणाची भीती, तुझ्यासारखे पाहिले न किती, वाटेना मजला कुणाची भीती, तुझ्यासारखे पाहिले मी किती. वाहून गेले एकाच दरीत, वाहून गेले एकाच दरीत, कलगी सुबान तुरा. शाहीर.
शाहिरा, वाटे न मजला कुणाची भीती, अन तुझ्यासारखे पाहिले मी किती.
लई पाहिले.
वाहून गेले एकच धारीत, ते कलगी सुबान तुरा. शाहिरा.
चांगलाच पावर आहे याच्या धारीले.
मग काय?
धार एवढी लंबी?
अहो, याच्यावर आत्ता खम ठेवतो.
बापा.
तो मारुती शाहीर होय.
असं.
दणक्याच्या चोटीवर तमाशा करतो.
होय ना?
पोकर पाकर करत नाही.
नाही.
ठोकणारे येतं सोडत नाही.
नाही.
म्हणून
काय म्हणता?
मारीन तुला वाटे ना मजला कुणाची भीती, तुझ्यासारखे अबे पाहिले मी किती. वाहून गेले एकच धारीत, ते कलगी सुबान तुरा. शाहिरा, सांभाळून बोल जरा. शाहिरा, सांभाळून बोल जरा. राजूजी हटवार साहेब यांच्याकडनं 100 रुपयाची भेट आली, पार्टीकडून शतशः प्रणाम, धन्यवाद. त्याचप्रमाणे परमात्मा एक भजन मंडळ खंडाळा घटाटे, श्री धनीरामजी उके, ग्रामपंचायत खंडाळा घटाटे कर्मचारी यांच्याकडनं सुद्धा 100 रुपयाची भेट आली, पार्टीकडून शतशः प्रणाम, धन्यवाद, लाख लाख शुक्रिया. ऐका मी काय म्हणतो.
श्रीराम शाहीर म्हणत होते आमचे बाबाजी, बिन अकलीच्या कांद्या अबे घाटाच्या उतारावर तोडल्या तुने धानाच्या बांध्या.
अच्छा. बांध्या.
तिथं पाणी तरी टिकल का?
पिकल का?
बिन अकलीच्या कांद्या घाटाच्या उतारावर तोडल्या तुने धानाच्या बांध्या.
कांद्या. बांध्या.
अबे तिथं पाणी तरी टिकल का?
हा.
आणि बिन अकलीच्या खेकड्या तिथं धान तरी पिकल का?
असं कसं पिकल हो?
कसं आहे शाहीर? जरा बरोबर चाला. श्रीराम शाहीरचे पूर्ण शेर मला माहित आहे, लक्षात ठेवा. हा? आणि तुम्ही बीचामध्ये एक मोरेसर शाहीरचा शेर म्हणला, पूर्ण लक्षात ठेवतो मी, लक्षात ठेवतो. हा? मलाच म्हणून राहिले चांगले, तुम्ही अभ्यास करा. हा? आपणच कोणीकडे कोणीकडे जाता आणि आपल्याच आपल्याच हातानं तुम्ही पोल खोलता.
होय ना.
बोला नको, नाव मोठं आहे तुमचं.
असं.
मी लहानसाच माणूस आवर.
शाहीर आर्यनजी नागदेवे.
नागदेवे म्हणजे कमजोर झाले का? हे? कमजोर झाले का?
नाही.
आणि यायचं घराणं आहे बरं.
मोठं.
हा, आणि बोला नको तुम्ही खोट.
खोट.
तमाशा तमाशाच्या पद्धतीने करा आणि सीधे सीधे चाला, हेकडे चाला नको. आणि हेकडे जरी गेले तर हा मारुती शाहीर आहे, लक्षात ठेवा. पुन्हा समोरच्या फेरात मारुती मारुती नको म्हणतो, लक्षात ठेवा. ऐक मी काय म्हणतो. शाहिरा, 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 शाहिरा. तवा गरम होगा तो रोटी अपनी सेक लेना.
सेक लेना.
ओ आर्यन जी नागदेवे, तवा गरम हो गया होगा तो रोटी अपनी सेक लेना.
होय ना. सेक लेना.
अरे तू लड़ा होगा हजारों से, तू लड़ा होगा हजारों से, लेकिन आज तू मेरा जलवा देख.
हाँ.
लेना.
जलवा देख लेना.
बोले माझा तो गुरु सूर्यभान, खाली नको तू टाकू तू मान. गुरु बोले माझा सूर्यभान, खाली नको आता टाकू तू मान. उकळात मुंडका टाकीन तुझ, उकळात मुंडका टाकीन तुझ, करीन चुरा चुरा.
असं.
गुरु बोले माझा सूर्यभान. आहे का तुझी अशी कवी?
नाही.
गाण्यात नाही चवी आणि बोललो म्हणते हा कवी.
कवी.
येणं असा खालतं मुंडकं कायले टाकते, करतो खालतं मुंडकं वरतं पाय.
वै वै.
नाव आहे मारुती, लक्षात ठेव.
असं.
एक आगे आगे होता क्या?
क्या?
गुरु माझा तो सूर्यभान, आता खाली नको टाकू तू मान.
भाऊजी ना, भाऊजी ना.
उकळात मुंडका टाकीन तुझ. उकडा मग का तर उकडा टाकून सननी याला करतो चुरा.
चुरा.
नेले आणि तुम्हाला धरलं तर?
आणि यायचा उपडतो बुरा का नाही, यायचं घरा नाही तुरा.
तुरा. उपळा पुरा ना त्याच्या घरा नाही तुरा.
केव्हापासून उपळा धंदे केले चालू तुम्ही तर पुरा.
तसे धंदे बंद करा उपळणी. उपळा वापरणी बंद करा म्हणते.
अहो, मग यायचं घरानंच आहे ना तुरा.
वै वै वै.
अहो?
हा.
म्हणून सरांनी म्हणलं, शेर मारला, काही वाईट बोललं का?
नाही ना.
गुरु माझा तो सूर्यभान, खाली नको आता टाकू तू मान.
असं.
उघडात मुंडका टाकीन तुझ, मी करीन चुरा चुरा. अबे शाहिरा, नाही तर म्हणलं म्हणसी का बे म्हणलं? बे हा शब्द वाईट नाही बरं, लक्षात ठेव. शाळेमध्ये आम्हाला शिकवतात बे एक बे आणि बे दुने चार.
म्हणून शाहिरा, तू जरी असा बोलला नसता ना, तर मी असा बोललो नसतो, लक्षात ठेवा. म्हणून शब्दावर भान ठेवा, बोलताना विचार करा, विचार करून बोला. म्हणून शाहिरा, अबे सांभाळून बोल जरा. शाहिरा, सांभाळून बोल जरा. या ठिकाणी आमचा राऊंड समाप्त.